श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर हे बघा, हे कुठलं फ्रूट आहे तर सांगते तुम्हाला. बघा, मी गेले होते खाले भाजी मंडीमध्ये, मला थोड्या भाज्या आणि फळं घ्यायची होते. तर आम्ही तिथं फळं घ्यायला गेलो आणि हे फ्रूट आम्हाला दिसलं. तर माझी मुलगी म्हणाली, मम्मा हे कुठलं फ्रूट? तर मला नाही माहिती हे कुठलं फ्रूट आहे. सो आवडलं आणि घेतलं, तिला खूप आवडतात फळं. तर हे कुठलं फळ आहे ना मैत्रिणींनो, प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही खाल्लं, खूप गोड होतं फ्रूट, एकदम छान असं. मला तर हे खरबुजासारखं वाटलं, पण खरबूज नाही. पण नक्की हे कुठलं फ्रूट आहे ना ते आम्हाला अजून पण कन्फ्यूजच आहे. तर तुम्ही नक्की सांगा बरं हे कुठलं फ्रूट आहे कमेंटमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.